मोरोची, तालुका माळशिरस येथील युवकांनी प्राथमिक आरोग्य केंद्र मोरोची येथील अधिकारी व कर्मचारी वेळेवरती उपस्थित राहत नसल्याबाबत व तसेच नागरिकांना आरोग्यसेवा वेळेवरती मिळत नसल्याने वैद्यकीय अधिकारी यांना शासन नियमानुसार दवाखाना सुरू ठेवण्याबाबत निवेदन दिले. यावेळी निवेदन देण्यासाठी युवक कार्यकर्ते अखिल सुळ पाटील तसेच गावातील युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या मोरोची प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अ, शासकीय वेळेत दिलेल्या अ, शासनाने ठरवून दिलेल्या वेळेमध्ये वैद्यकीय अधिकारी व बाकीच्या सर्व सुविधा अ, मिळाव्यात यासाठी आम्ही आज निवेदन अ, वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. याची पूर्णपणे अंमलबजावणी हा विषय आमच्या मनात आहे. याची ग- गरज अशी की आपल्या मोरोची गावामध्ये व आसपासच्या गावामध्ये परिसरामध्ये मजूर वर्गाची संख्या जास्त आहे व त्यासाठी संध्याकाळी काम कामावरून मोलमजूर करून येणाऱ्या माता माऊल्या व अ, माझे समाज बांधव असतील कोण, त्यांना त्यांच्या प- हाजरीची न बुड होता आपल्याला वैद्यकीय सुविधा इतर वेळेत मिळावी या संदर्भात आम्ही अ, मॅडमची चर्चा केलेली आहे, निवेदन दिलेलं आहे. त्यांनी पण सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. फक्त याची अंमलबजावणी व्हावी ही आम्हाला विनंती आहे व कारवाई करण्याची वेळ येऊन दे नाही ही अशी आमची मॅडमला नम्र विनंती आहे.